नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला वाटेल की हे काय बरं नवीनच, तर मी इथे दोन पोते घेऊन बसलेली आहे आणि हे दोन पोते माझ्या आईने मला उन्हाळ्याचं सर्व सामान पाठवलेलं आहे. तर आता या पोत्यामध्ये आपल्याला बघायचं आहे काय काय आहे. तर बघू शकता इथं ह्या मस्त कच्च्या कैऱ्या किंवा पिकलेल्या पण कैऱ्या आहेत, म्हणजे पिकलेले आंबे आहेत आणि कच्च्या कैऱ्या पण आहेत. तर आता ह्या काढून घेऊया आपण. तर हे पहा, मस्त असे गावरान आंबे आहेत. तर हे परातभर आहेत आणि काही कच्चे पण कैऱ्या आहेत. तर अशा ह्या कच्च्या कैऱ्या आणि आंबे पण आहेत यामध्ये. आणि आणखी बघूया तर या पिशवीमध्ये काय असेल, तर हे पाहूया. या पिशवीमध्ये आहेत वड्या, मुगाच्या वड्या आहेत. रसासोबत तुम्ही याची भाजी करून खाऊ शकता आणि भाजीला जेव्हा घरात काही नसेल तेव्हा पण आपण याची भाजी करून खाऊ शकतो. तर अशा ह्या मुगाच्या वड्या आणि त्यासोबत मस्त बाजरीच्या खारोड्या आहेत. तर मस्त अशा खमंग खारोड्या आहेत. तर बघा ह्या मस्त तीळ टाकलेल्या खारवड्या आणि मुगाच्या वड्या. तर हे दोन पदार्थ झालेले आहेत. तर हे बाजूला ठेवूया आणि आता आपण ह्या बॉटल काढून घेणार आहोत. तर बघा या बॉटलमध्ये काय आहे. तर या बॉटलमध्ये आहेत लिंबूचं लोणचं. तर मस्त असं लिंबूचं लोणचं आहे. तर तेलाचं नाही, हे बिना तेलाचं लोणचं आहे, हे कोरडं लोणचं आहे. आणि आणखी दुसरी एक बॉटल पाहायची आहे काढून. यामध्ये काय आहे, कैरीचं लोणचं आहे. तर हे पण कोरडं लोणचं आहे. तर यामध्ये तेलाचा एकही थेंब न वापरता मस्त असं हे कोरडं लोणचं केलेलं आहे. आणि आणखी एक बॉटल आहे, तर यामध्ये काय आहे, भोकराचं लोणचं आहे. तर बघा हे भोकराचं लोणचं पण खायला खूप मस्त लागतं. तर असं हे पण बिना तेलाचं लोणचं आहे. आणखी एक बॉटल आहे. तर या बरणीमध्ये काय आहे, या बरणीमध्ये पण कैरीचं लोणचं आहे. तर हे छान असं मुरलेलं आहे. हे लोणचं भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत पण तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान लागतं खायला. या लोणच्याचा मसाला खूप मस्त लागतो. आता एका पोत्यामधलं आपण सामान काढलं, तर आता हे दुसऱ्या पोत्यामधलं बघूया. तर या पोत्यामध्ये आहेत कुरडया. तर बघा ह्या गव्हाच्या चिकाच्या कुरडया आहेत. तर मस्त अशा पातळ कुरडया केलेल्या आहेत आणि आणखी पण खाली आहेत कुरडया. तर खाली कोणत्या कुरडया आहेत बघूया. तर खाली आहेत धापोडे.
गव्हाच्या पिठाचे धापोडे आहेत, हे पण खायला खूप मस्त लागतात. हे तीळ टाकून केलेले आहेत. तुम्ही हे कच्चे पण खाऊ शकता, भाजूनही खाऊ शकता आणि तळूनही खाऊ शकता आणि हे खूप मस्त लागतात खायला. तुम्ही जशा ज्वारीच्या पापड्या करता त्याच पद्धतीने हे पण केलेले असतात. तर फक्त गव्हाच्या पिठापासून हे केलेले आहे, त्यामुळे मस्त असे ठिसूर आणि खूप मस्त लागतात खायला. तर बघा आता हे सर्व एवढं सामान आपल्याला आलेलं आहे. तर मस्त असं आईने उन्हाळ्याचं पूर्ण सामान आपल्याला पाठवलेलं आहे. तर मला तर आता लोणचं करायची गरजच नाही. तर आता हेच लोणचं मला वर्षभर पुरतं. आणि बघा पापड्या पण करायचं काम नाही, पापड्या पण आलेल्या आहेत. तर बघा असं हे पूर्ण आपलं सामान मस्त मी डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे.